नवरत्न तरुण मंडळाचा ग्रामीण संस्कृतीचा अनोखा देखावा आकर्षणाचे केंद्र. ज्ञानेश्वर नगर येथील गोंधळी समाजाने स्थापन केलेल्या नवरत्न तरुण मंडळ 555 तर्फे यंदा नवरात्र उत्सवानिमित्त ग्रामीण संस्कृतीवर आधारित आगळावेगळा देखावा सादर करण्यात आला आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांसाठी ओळखले जाणारे हे मंडळ यावर्षी आपल्या कार्याचा 31वा वर्ष साजरा करत असून लोप पावत चाललेल्या पारंपरिक जीवनशैलीची आठवण करून देणारा हा उपक्रम विशेष ठरत आहे. देखाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे जुन्या ग्रामीण वाड्याचे वास्तवदर्शी सादरीकरण. वाड्याच्या मध्यभागी विराजमान असलेली आईसाहेबांची मूर्ती, पारंपरिक वस्तूंची मांडणी आणि परिसरातील जुन्या वातावरणाची निर्मिती पाहून अभ्यागतांना भूतकाळातील संस्कृतीचे जिवंत दर्शन घडते. जुन्या संस्कृतीचे संरक्षण ही काळाची गरज आहे, हे ओळखून गोंधळी समाजातील युवकांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. पंचक्रोशीतील आबालवृद्ध मोठ्या संख्येने या देखाव्यास भेट देत असून त्यांच्याकडून या प्रयत्नाचे कौतुक होत आहे. अतिशय सुंदर, आकर्षक आणि नयनरम्य असा हा देखावा पंढरपूरकरांसह सर्वच नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरत आहे.
बोल भवानी माता की जय! जय भवानी, जय शिवाजी.